मी मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी.
तुका तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी.
तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी.
तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी. तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावी लढीवाळी.
पुरवावी आळी माय बापा, पुरवावी आळी माय बापा.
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 आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय.
आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय.
जो मी तुझा पाय पांडुरंगा, जो मी तुझा पाय पांडुरंगा,
जो मी तुझा पाय पांडुरंगा, जो मी तुझा पाय पांडुरंगा,
जो मी तुझा पाय पांडुरंगा, जो मी तुझा पाय पांडुरंगा,
जो मी तुझा पाय पांडुरंगा, जो मी तुझा पाय पांडुरंगा.
आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय, आता दृष्टी पुढे ऐसा चतुराय.
थोड्या मोकळ्या मनाने वाजवा ना. ज्यांनी चाल म्हटली ना ते हरिभक्तीपरायण वेदांत महाराज चोरगे हे राठवड्याचे जे पुढं म्हटली ती चाल. इतका हुशार आहे हा मुलगा. ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ पाठ आहे, नाथ महाराजांचा हरिपाठ पाठ आहे, गीतेचा पंधरावा अध्याय पाठ केलाय, ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय तो पाठ करतोय बरं का. आता ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय पाठ करतोय, त्याला पकवाजातही तो त्याच पद्धतीने चाललाय. आता हे सगळं का मला सांगायचंय, आपल्याला जर खरं वाटत असेल मुलगा शिकला पाहिजे, ह्या दादाचा बी नाद नाही करायचं बरं का. आंतरवलीला माझं कीर्तन असं तुफान वाजवलंय या दादानी, हाताचा ते क्लिअरिटी आणि हे मला कळतंय त्याच्यातलं. आता कीर्तन सुद्धा मी जोग महाराज शिक्षण संस्थेत शिकल्यामुळं त्यांना विचारा महाराजांना. ते बघा, हे मधला जो मुलगा आहे ना, चांबळीचा मुलगा आहे, सहावीलाच आहे.
शेंडकर.
हा, फक्त एवढंच की थोडं पाठांतर करून कीर्तन आहे आता, पण तो कीर्तन करतोय. असे मुलं निश्चितपणानं मी घडवण्याचं काम करतोय. कारण माझे श्रीगुरु छोटे कदम माऊली मला एका शब्दात म्हणले होते, एक वेळ सुनील महाराज गुरं सांभाळा पण पोरं सांभाळू नका. पण मी हे थोडंसं मागं ठेवलं आणि विद्यार्थी घडवायचं काम केलं. कारण माऊलीच मला जवळजवळ महिन्यातली पाच सहा कीर्तनं, दहा बारा कीर्तनं माऊलींचीच आहेत. आणि तुम्ही कीर्तन ऐकलंय मग याचा अंदाज अंदाज तुम्ही लावला असाल की सुनील महाराज हे चांगलंच कीर्तन करतात. त्यामुळं दररोजचं हलक्या हाताने एक कीर्तन आहे. मला ही विद्यार्थी घडवायची सांभाळायची काही गरज नाही. पण जे जे आपण अशी ठावे ते ते इतरांशी द्यावे, शहाणे करुणी सोडावे सकळ जन.
ते ते इतराशी सांग करून सोडावे सगळं जगन.
या उक्तीप्रमाणे मी गेली सहा महिन्यापासून संतश्रेष्ठ सोपानदेवांच्या नगरीमध्ये संस्था चालू केली, अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम करतोय. त्यानंतरनं जालिंदर महाराज म्हणजे आमचे नथू महाराजांचे चिरंजीव आहेत, तर ते मृदंग वाजवतात, पण चाल वाजवण्यापर्यंत अजून त्यांचे बोल झाले नाहीत. पण पुढच्या सप्ताहामध्ये ते नक्की कीर्तनाला उभे राहणार वाजवण्याकरता. हे सगळं मुलं मी घडवण्याचं काम करतोय. निश्चितपणानं ज्यांना असं वाटतंय की आपली मुलं घडावीत, कीर्तनकार, वादक, गायनाचार्य व्हावीत, त्यांनी निश्चितपणानं धनाजी महाराजांशी संपर्क साधा, नितीन महाराजांची साधा, आमचे माऊली त्यांच्याशी साधा, बबन महाराजांची साधा, लहू महाराजांशी संपर्क साधा. आणि निश्चितपणानं माझाही नंबर तुमच्याजवळ असेल तर कॉल करा. आणि नाहीच मुलगा पाठवला तर मला तरी भेटायला या.